नमस्कार मित्रांनो, mangeshsawant official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज फेमस ड्रायफ्रूट डीलरकडे आपण आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे महेश जोशी यांच्या इथे. तर आपण आज यांचं स्टॉल बघणार आहोत आणि यांच्या शॉपवरती व्हिजिट करणार आहोत आणि हे आपल्याला ड्रायफ्रूटचे फायदे सुद्धा सांगणार आहेत. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया. अं, दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव महेश जोशी, लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद. तर मग दादा, आज आपण तुमच्या इथे जे ड्रायफ्रुट्स आहेत आणि त्याचे अं, फायदे हे तुमच्याकडून जाणून घेणार आहोत, कारण मी खूप रील्स बघितले तुमच्या की तुम्ही फायदे सुद्धा सांगता ड्रायफ्रूटचे.
येस
तर आपण माझ्या व्ह्युअर्सला पण आपण आज फायदे सांगणार आहोत.
येस, आपण पहिलं बघूया काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट, जो अक्रोड आपल्याकडे.
बरोबर? ओके
आता आपण बघू शकतो, हा बघा, हा स्नो व्हाईट वॉलनट आहे आणि तुम्ही त्याच्या शिरा बघू शकता. हे फक्त आणि फक्त काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट्समध्ये मिळतं.
ओके ओके
त्याच्यानंतर आता आपण बघू, एक फळ आपण घेतलेलं आहे, त्याच्यातला हा एक बारीक टिकली एवढा कण काढू आपण.
हा, बरोबर.
हा बघा, हा आपण घेतलेला आहे, त्याला आता आपण प्रेस करून बघूया. हे बघा, मुंबईत पाण्याची जाम टंचाई असते. हे बघा, त्याच्यातलं पाणी येणार की नाही माहित नाही, पण आपल्या अक्रोडमधून पाण्यासारखं तेल निघेल.
ओके.
हे आता आपण परत त्याच फळाला दाबू.
म्हणजे
हे बघा, हे जे तुम्ही ऑइल कंटेंट बघताय ना, हे फक्त आणि फक्त लिकाना ड्रायफ्रूटच्या काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट्समध्ये तुम्हाला मिळतील, जे आपल्या हार्टसाठी चांगलं असतं.
हा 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 ओ
म्हणतात ना गुड कोलेस्ट्रॉल ऑइल ज्याला म्हणतात, हार्टच्या लुब्रिकेशनसाठी आपण जे बोन्समध्ये जे बघतोय, जे काही मुवमेंट आणि लुब्रिकेशन असतं ते त्या ऑइलमुळे असतं.
बर बरोबर बरोबर. हा
म्हणून म्हणतात ना, खाण्यातलं तेल आपण शिजवतो पण हे रॉ ऑइल असतं, जे आपल्या हार्टसाठी चांगलं आहे, ब्रेनसाठी चांगलं आहे आणि नीसाठी चांगलं आहे, म्हणजे गुडघ्यांसाठी, ते आपल्याला इथे मिळून जाईल.
हा ओ बर बरोबर.
तसंच आपण बघू शकता सुपर प्रीमियम जम्बो साईज खजूर, ज्याला आपण म्हणतो मेजूल. हा बघा, हा एकदम सॉफ्ट आणि फ्रेश हा असतो जॉर्डन,
ओके, कारण हा एवढा मोठा मी पहिल्यांदा बघितला.
ज्याला म्हणतात ना जो खाएगा खजूर बोलेगा हजूर, तसा आहे तो खजूर. तर तो आपल्याकडे इथे अवेलेबल आहे, ते बघू शकता.
ओके
आणि एक असतो जो शुगरवाल्यांसाठी असतो, हा शुगरवाल्यांसाठी रामबाण.
ओके.
ह्याने यांचं शुगर जो ग्लायसेमिक असतं ना ते वाढत नाही, त्यांच्यासाठी चांगलं असतं.
अच्छा,
ज्याला आपण म्हणतो ना स्पाइक ऑफ ग्लुकोज, ते ह्याने होत नाही.
बरोबर.
शुगरवाल्यांसाठी तो रामबाण असतो.
ओके
तसंच आपण अजून एक फळ ज्याला म्हणतो ते म्हणजे जो खाएगा अंजीर और बनेगा जंजीर, ती अंजीर आपण आता आणलेली आहे, तुम्ही बघू शकता, अफगाणी अंजीर.
ओके. अफगाणी अंजीर.
येस, हा पोटासाठी आणि गटसाठी चांगला असतो आणि डायजेशनसाठी रामबाण.
अच्छा.
आता हा एक फळ आपण घेतलेला आहे. आता आपण तुमच्या प्रेक्षकांना माहिती देण्यासाठी दाखवू. हा बघा, हा असा आपण फळ काढलेला आहे.
हा,
आता जेवढा आपण फळ आहे ना तो ओपन करत जाऊ ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसतील ते सीड्स जे महत्वाचे, हे खूप महत्वाचे आहे.
बरोबर
आता नॉर्मली आपण मार्केटमध्ये घेतो तो एकदम ड्राईड असतो.
बरोबर.
आता हे बघा, ह्याच्यामधले जे सीड्स आहेत, जेवढं तुम्ही चावून खाता त्या लोकांना पोटासाठी जे गुणकारी असतं ते सगळे तत्व त्याच्यामधून मिळतात.
हा हा.
High amount of fibre, proteins, जे मिनरल्स पाहिजे असतं ते या अंजीरमध्ये असतं, म्हणून त्याला पोटासाठी रामबाण असं म्हटलं जातं.
ओके
तसेच आपल्याकडे वेगवेगळे काजू, बदाम, अक्रोड, खजूर, अंजीर सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल आहे.
ओके
आता हा आपण एक काजू बघूया.
ओके.
लोक काजू म्हणतात ना, हा बघा, हा वेंगुर्ल्याचा काजू आहे.
तुम्ही बघू शकता ना त्याचा साईज, टेक्स्चर आणि त्याची जी हा एक नंबर.
ओके, म्हणजे हा प्रॉपर बघू शकता, एवढा मोठा साईज आहे.
आणि त्याचा कलर बघा, बाजारात आपण गेलो तर व्हाईटिश असतो. हा खाल्ल्यानंतर ना तुम्हाला जिभेला चिकट आणि जाडा दाताला चिकट लागणार नाही, तसा गोड असतो, कॉफी सारखी चव असते.
बरोबर. अच्छा.
हा आहे वेंगुर्ल्याचा सुपर जम्बो साईज केक.
बरोबर. म्हणजे आपल्या कोकणातला.
येस, कोकणातला राजा, कोकण किंग म्हणतात ना त्याला. तसंच तसंच आपल्याकडे तुम्ही बघू शकता ही सीबकथॉर्न आहे.
बरोबर.
म्हणजे आजच्या जगामध्ये जर कुठेही संजीवनी बुटी ज्याला कलियुगमध्ये म्हणतात ते आहे sea buckthorn.
ओके. हा.
High amount of vitamin C, omega three five six nine twelve जे आहे ते फक्त आणि फक्त ह्या फ्रूटमध्ये असतं.
ओके.
शुगरसाठी, बीपीसाठी जे रामबाण आहे.
म्हणजे हे फ्रूट आहे.
Yes, this is the berries, ह्या बेरीज आहे.
ओके.
तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ही सगळे प्रोडक्टची माहिती दिलेली आहे. ओमेगा थ्री पासून omega five six nine, vitamin C, cancer treating cells पासून सगळ्यांवरती गुणकारी, कॅटराईट पासून सगळ्यांसाठी रामबाण, म्हणजे अँटी एजिंग सेल्स ज्याला म्हणतात ते फक्त आणि फक्त सीबकथॉर्न मध्ये अवेलेबल आहे.
ओके. ओके. अच्छा. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला हे माहित नसेल ना, तो गुगल सुद्धा करू शकतो की हे प्रकार नेमका आहे काय.
ह्याची सगळी माहिती आपल्या इंस्टाग्राम पेजवरती पण आहे आणि त्याचबरोबर आपण तुमच्या व्हिडिओच्या द्वारे लोकांना पण देत आहे.
ओके.
तसंच तुम्ही बघू शकता आता जी थंडी वगैरे आहे तर त्याच्या हिशोबाने सर्दी खोकला सगळ्यांना होतो, लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना.
बरोबर बरोबर. हा. बरोबर बरोबर.
तर हे फक्त आणि फक्त आपल्या लिकाना ड्रायफ्रूटमध्ये मिक्स ड्रायफ्रूट हनी, काजू, बदाम, अक्रोड, खजूर, अंजीर त्याच्या मिश्रणाने बनवलेले आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये आहे आपल्या हनीमध्ये.
सगळं पंचतत्व जसं आपण म्हणतो तसं पूर्ण मिक्सचर रेडी केलेलं आहे.
बरोबर.
तसेच लाकडी घाण्याच्या तेलापासून ते गिर गाईच्या तुपापर्यंत सगळे प्रोडक्ट, किचनमध्ये किचन क्वीन या गृहिणींना लागणारे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. हा.
तुम्ही दिलेल्या या नंबरवरती सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता.
ओके.
Nine two seven zero double nine triple nine six आणि W W W dot Likkanuts dot कॉमचे सगळे प्रोडक्ट ऑनलाईन अवेलेबल आहेत.
ओके.
Thank you.
पण दादा, एक सांगू का की आपण जिथे कुठे ड्रायफ्रूट घ्यायला जातो ना, तर तो व्यापारी आपल्याला कधीच कोणत्या ड्रायफ्रूटचे फायदे सांगत नाही.
हा बोल. करेक्ट.
हे मी पहिल्यांदा बघितलं की ते तुम्ही पूर्ण फायदे सांगताय.
कसं आहे, कधीतरी मी पण एक ग्राहक होतो, तर मी नेहमी विचार करतो की आपल्यासाठी कुठची गुणकारी वस्तू ते आपल्याला कसं कळणार, आणि जर विकणारा माणूस त्या गोष्टीची माहिती आणि जाणकारी देईल तर लोकांवरचा तो विश्वास अजून वाढतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
माझ्यासाठी विकण्यापेक्षा ती माहिती लोकांना देणं गरजेचं आहे, कारण आज एक माणूस जर हा व्हिडिओ बघेल तर तो चार माणसांना सांगेल की ही वस्तू आपल्याला इकडून ही माहिती मिळते तर आवर्जून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी आपण सगळ्या गोष्टींची माहिती देतो. त्याच्यासाठी मी तुमचे आणि त्या सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट सुद्धा करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.